तर नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. तुम्ही सर्वांनी Migraine हा शब्द नक्की ऐकला असेल. भयानक डोकंदुखीचा एक प्रकार म्हणजे Migraine. Migraine हा आजार बऱ्याच लोकांना असतो, परंतु ते त्याच्याबद्दल का अनभिज्ञ असतात का त्यांना माहीतही नसतो हा की त्यांना Migraine आहे. बहुतांशीपणे स्त्रियांमध्ये हा आजार खूप कॉमन आढळतो आणि त्या स्त्रिया काय करतात का की मला ॲसिडिटी आहे, कारण ॲसिडिटीमुळे डोकं दुखतं आहे म्हणून ते अख्खं आयुष्य काढतात. तर असं नसतं. तर आज आपण Migraine म्हणजे काय हे तुम्हाला प्रत्येकाला ओळखता आलं पाहिजे. ओके, चला आता काय असतं की हे आपलं डोकं आहे, इकडनं वर आपलं डोकं आहे. हां, तर ते डोकं म्हणजे आतमध्ये ते स्कल बोन आहे, स्कल म्हणजे कवटी. तर आपल्या डोक्यामध्ये का दोन प्रकारचे सेट असतात रक्तवाहिन्यांचे. एक सेट असतो तो आता कवटीच्या आतल्या बाजूला, तो ॲक्च्युली आपल्या मेंदूला रक्तपुरवठा करतो, आणि एक जो असतो सेट तो ॲक्च्युली आपल्या कवटीच्या बाहेर, ते आपले स्किन आणि मसल जे असतात त्यांना रक्तपुरवठा करतात. आता याच्यामध्ये काय होतं, काही कारणास्तव हे जे बाहेरचे जे असतात ना सेट रक्तवाहिन्यांचे, त्यांचा व्यास वाढतो. त्या रक्तवाहिन्यांचा व्यास वाढतो. व्यास म्हणजे डायमीटर, का तो डायमीटर असा वाढतो, त्यामुळे त्या रक्तवाहिन्या फुगतात. का त्या फुगल्या की आपल्या डोक्याला जास्त रक्तपुरवठा होतो, बरोबर आहे ना? आणि आपलं डोकं जास्त रक्त सहन करू शकत नाही आणि त्याच्यानंतर का ते दुखायला लागतं आणि ते ॲक्च्युली हृदयाच्या ठोक्याप्रमाणे दुखायला लागतो, ठक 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 असं. ज्या रक्तवाहिन्या नॉर्मली आपल्या हाताला जाणवतही नाहीत त्या रक्तवाहिन्या नॉर्मली आपल्याला इकडे अशा हाताला लागायला लागतात आणि आपलं डोकं असे ठोके घातल्यासारखे दुखतं. असं वाटतं की आपल्याला कोणीतरी घण घालत आहे हातोड्याचे, की भिंतीवर डोकं आपटावं असं सुद्धा काय काय लोकांना वाटतं. आता याच्यामध्ये काय होतं ते बघा. जनरली हा जो डोकेदुखीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये जनरली सुरुवातीला अतिशय असा का आळस आल्यासारखा वाटतो, थकावट येते, बऱ्याच लोकांना जांभया येतात, मग कधी कधी मूड स्विंग्स होतात. त्याच्यानंतर एक साधारणतः आपल्या डोळ्यासमोर कधी कधी लाईट्स असे चमकतात, कधी कधी आवाज येतो आपल्याला, एक प्रकारचे वेगळा आवाज कर्णनाद म्हणायला हरकत नाही, की जिभेवर वेगळी प्रकारची टेस्टसुद्धा रेंगाळू शकते, एक प्रकारचा वाससुद्धा. आणि मग हळूहळू आपल्याला कळतं हा की आपल्याला काहीतरी विचित्र प्रकारचं डोक्यात होते आणि मग ही डोकेदुखी चालू होते. डोकेदुखीच्या आपल्या आधीच्या काय ज्या सिम्पटम ज्या असतात तर त्यांना ऑरा असं म्हणतात. त्या ऑरा प्रत्येकाला होईल असं नाही, कधी कधी त्यांना ऑल ऑफ अ सडन डोकं दुखायला लागतं. तर एक लक्षात ठेवा की या डोकेदुखीमध्ये तुम्हाला मळमळ होते, कळलं, तुम्हाला सारखी मळमळ होते, असं उलटी झाल्यासारखी वाटे. आणि बऱ्याचदा आपण वॉमिटिंग केलं, हा उलटी केली हा की बरं वाटतं, डोकं हलकंसुद्धा होतं आणि आपण का आपल्याला जाणवतं डोकं कोणत्या ठिकाणी. जनरली मायग्रेनमध्ये डोकं हे साईडला दुखतं, इकडे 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 किंवा वर इथे दुखतं. आलं लक्षात? परंतु इनफॅक्ट गालाला इथे सुद्धा डोकं दुखू शकतं, नाही असं नाही आहे. तुम्हाला का त्या त्या ठिकाणी तुम्हाला का पॉईंट जाणवतील, तर ते पॉईंट जाणवले आणि आपण ज्या ठिकाणी आपण त्याचं प्रेस केलं, दाबलं का मालिश केलं का डोक्याला पट्टी बांधून ठेवली की तुम्हाला बरं वाटतं. आपण त्या ठिकाणी दाबतो, मालिश करतो, डोक्याला पट्टी बांधतो, म्हणजे काय करतो का त्याच्या रक्तवाहिन्या असतात का फुगलेल्या, त्या आपण का आपल्या हाडावर चेपतो का जेणेकरून परत रक्तपुरवठा का तो कमी होतो. आलं लक्षात? तर त्यामुळे आपल्याला बरं वाटायला लागतं. आणि ही डोकेदुखी जी असते ती अतिशय एकदम भयानक स्वरूपाची असते. त्याच्यानंतर त्या डोकेदुखीच्या दरम्यान आपल्याला अजिबात लाईट नको आजूबाजूला, का आवाज नको. कसं वाटतं की आपण शांतपणे लाईट बंद करून काळोख करून आपण आवाजही कुठे नको असं करून आपण शांत झोपून राहावं. आणि एक साधारणतः एक अर्धा पाऊण तास एक एक तासाने का आपण आराम केला तर हा तर आपल्याला बरं वाटायला लागतं. खूपच जर डोकं दुखतंय का तर वेळप्रसंगी आपल्याला असं इम्बॅलन्ससुद्धा होतो. इम्बॅलन्स म्हणजे असं हल्ल्यासारखं वाटतं, बट चक्कर नव्हे, चक्कर असं ना गोल गोल फिरल्याची काही जी भावना होते ना त्याला वर्टिगो म्हणतात, ते नाही होत, असं हल्ल्यासारखं वाटतं सगळं ना, असं हे वाटतं ना, अस्थिर वाटतं. तर आता त्याला आपण वेस्टिब्युलर मायग्रेन असं सुद्धा म्हणतो. आता याचं कारण काय तर लक्षात घ्या. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की विशेष करून स्त्रियामध्ये हा मायग्रेनचा आजार अतिशय जास्त प्रमाणात आढळतो. ह्याचं कारण असतं की स्त्रियामध्ये एक प्रकारचा हॉर्मोन असतो इस्ट्रोजन नावाचं, त्याच्यामुळे आणि या प्रकारची मायग्रेनची डोकेदुखी व्हायची दाट शक्यता असते. आता काय होतं की हॉर्मोन इम्बॅलन्स विशेषतः स्त्रियामध्ये होतो, पुरुषामध्ये एवढं होत नाही. तर त्या स्त्रियामध्ये हॉर्मोन इम्बॅलन्स म्हणजे केव्हा होतो का मासिक पाळीच्या दरम्यान आहे, त्याच्यानंतर प्रेग्नन्सीच्या दरम्यान आहे की मेनोपॉज, त्या काळात जनरली हा सगळा काय जास्त प्रमाणात व्हायची शक्यता असते. मायग्रेनचा हा आजार हा जनरली अनुवंशिक असतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची हा की तुम्हाला जर या पद्धतीची काय डोकंदुखी होते, इम्बॅलन्स वगैरे वाटतंय, तर मात्र तुम्ही एक गोष्टीचा विचार करा की हा की तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे तुमच्या आईच्या साईडला तुम्हाला बहीण असेल तर बहिणीला, आईला किंवा वडिलांना, वडिलांच्या आईला, वडिलांच्या बहिणीला कोणाला आहे का बघायचं डोकंदुखी. कोण सांगत नाही असं की बाबा मला डोकंदुखी आहे, पण तुम्हाला कळतं. मला एकाने सांगितलं एका पेशंटने, ओ हा की आमच्या फॅमिलीमध्ये कोणाला डोकं नाही, हे डोकं दुखत नाही, परंतु आजी मात्र माझं सारखी बाम लावायची. म्हणजे ती सारखं बाम लावणारी व्यक्ती म्हणजेच ते मायग्रेन. आलं लक्षात? आता हा आजार स्ट्रेसमुळे होतो. चिकार स्ट्रेस म्हणजे काय की इमोशनल किंवा फिजिकल.
इमोशनल म्हणजे जर समजा आपल्याला खूप चिडचिड झाली, राग आला की आपलं डोकं दुखू लागतं. दगदग झाली तरीसुद्धा डोकं दुखू लागतं. कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस, काही जास्त विचार केला, अगदी काही काय म्हणतात त्याला, एक फालतूचा विचार का असून दे, परंतु ते लगेच आपल्याला का डोकं पकडतं. झोप जर अपुरी झाली तरीसुद्धा आपल्याला हे डोकं दुखायला लागतं. त्यामुळे झोप हे अतिशय महत्त्वाचं आहे. अतिशय ब्राईट लाईट किंवा हे असतात ना आपले लेझर किरणं, लेझर लाईट किंवा अशी फिरणारी लाईट, तर आता ती बघितली तरीसुद्धा आपलं डोकं दुखू लागतं. त्याच्यानंतर साऊंड, DJ वगैरे मोठमोठे आवाज आले त्यामुळे डोकं दुखतं. उग्र वास कोणताही आला त्यामुळे सुद्धा हे सगळं migraine चाळवू शकतं. काही गोळ्या असतात, हा विशेषतः आपले हे ना ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ज, त्याने जनरली डोकं दुखायची शक्यता असते. अतिशय अतिशय महत्त्वाचं फूडस्टफ्स, आपण जे काही खातो ते मात्र काही काही पदार्थ खाल्ल्यामुळे डोकं दुखतं. आता मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे बीट, चीज, चायनीज. चायनीज म्हणजे जनरली आम्ही हे म्हणतो सोया सॉस त्यामधलं, बीट, चीज, चॉकलेट्स आणि कॉफी हे चार पदार्थ विशेष करून अवॉइड करायचे. आलं लक्षात? ह्याच्यामध्ये टोमॅटो केचप येतं, सोया सॉससुद्धा येतं, त्याच्यामुळे सुद्धा डोकं दुखतं. आता कसं असतं का तुम्ही म्हणाल हा की काय डॉक्टर बीट नाही खाता सांगत का बीट ना शरीराला चांगलं, हो मान्य आहे, परंतु त्या बीटमध्ये टायरामाइन नावाचं एक प्रकारचं का द्रव्य असतं, त्याच्यामुळे काय आपलं migraine होतो. चीजमध्ये सुद्धा ते असतं टायरामाइन, आलं लक्षात? त्याच्यामुळे बीट, चीज, चॉकलेट्स आणि कॉफी. बऱ्याच लोकांना का ब्लॅक कॉफी खायची सवय असते, तर ते प्लीज टाळा. का ज्यांना migraine आहे त्यांनी मात्र ब्लॅक कॉफी घ्यायचं टाळावं. विशेषतः हा आजार का तरुणपणात जास्त होतो, 20, 25, 30पर्यंत, आणि जवळजवळ 50च्या नंतर जनरली एक हा तो आजार दिसून येत नाही. हो असतो का पण तो एवढा कॉमन नाही आहे का आफ्टर the age of 50, परंतु 20, 25, 30मध्ये हा आजार असतो. आता एक अशी का स्पेसिफिक टेस्ट अशी नाही आहे migraine ला की बाबा अशी एक टेस्ट केली, स्कॅन केला हा की तुम्हाला कळलं migraine आहे, नाही, त्याने तुम्हाला अजिबात पत्ता लागत नाही. फक्त तुम्हाला जे जे काय होतं सिम्पटम्स, जे जे तुम्हाला मी सांगितलं, कारण वॉमिटिंगसारखं वाटणं, पल्सेटाईल डोकं दुखणं, ठक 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 आपण असं हे ते दाबून धरलं की बरं वाटणं, उलटीसारखं वाटणं, उलटी झालं की बरं वाटणं, आजूबाजूला लाईट नको, आवाज नको असं वाटणं, शांत झोपून राहिलं की बरं वाटणं, आणि एक फॅमिली हिस्ट्री. हे जे हिस्ट्री आहे ना ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते असेल तर आपल्याला migraine असायची दाट शक्यता असेल. त्यामुळे का तुम्ही जे हिस्ट्री सांगाल आणि का माझं जजमेंट, आता अतिशय महत्त्वाचं की सायनसचं दुखणं डोक्याचं आणि हे दुखणं ह्याच्यामध्ये काय फरक आहे. तर सायनसच्या दुखण्यामध्ये नेहमी तुम्हाला नाकात सर्दी असते, नाकात शेंबूड वगैरे असतो, नाक ब्लॉक असतं, कणकण असते अंगामध्ये, नाकाच्या मागून शेंबूड घशामध्ये गळत असतो आणि हे जनरली दुखणं सायनसचं ते नेहमी इकडे किंवा इथे दुखतं, इथे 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 हे जे आहे ना डोळ्याच्या वर जस्ट हे आणि हे दुखतं पण सायनसच्या दुखण्यामध्ये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की सायनसच्या दुखण्यामध्ये मळमळ का उलटी होणं, हल्ल्यासारखं वाटणं हे ॲक्च्युली कधीही होत नाही. सायनसच्या दुखण्यामध्ये, सायनसच्या डोकेदुखीमध्ये लाईट सहन न होणं, आवाज सहन न होणं हे सुद्धा कधीच होत नाही. ते असेल तर तुम्हाला Migraine आहे हे तुम्ही नक्की ओळखायचं. आता काय करायचं ह्याला? पहिली गोष्ट म्हणजे शांतपणे झोपून राहायचं, सगळे लाईट्स वगैरे जरा बंद करून शांतपणे झोपून राहायचं. जास्त आपल्याला डोक्याला जर्की मुवमेंट करू नका, कसं झालं तर भरपूर पाणी प्या. ह्याचं कारण जर तुम्हाला डिहायड्रेशन झालं असेल तरीसुद्धा Migraine चाळवतं, त्याच्यामुळे हे करा. कोल्ड कॉम्प्रेस म्हणजे का बर्फ एका रुमालात घेऊन की जे जे पॉईंट दुखत आहेत तिकडे तुम्ही लावा. बर्फाने तुम्हाला माहिती आहे काय सगळ्या रक्तवाहिन्या आखडतात, आकुंचन पावतात, आता त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्हाला बरं वाटू शकतं. पेन रिलीवर काहीतरी घ्या, पॅरासिटामॉल वगैरे. स्ट्रेस मात्र टाळा, तुम्हाला जो काही स्ट्रेस असेल तो मात्र टाळा. योगा, मेडिटेशन, व्हॉटएव्हर. मी जे तुम्हाला सांगितलं foodstuffs, beet, cheese, soya sauce, chocolates, coffee हे टाळा. लाईट्स, DJ sounds हे टाळा. लवकर जेवा, साधारणतः एक 7:30 आणि 8पर्यंत तुम्ही जेवून घ्या आणि त्याच्यानंतर एक 2-2.5 तासाने झोपा. झोप मात्र तुम्हाला पूर्ण मिळाली पाहिजे. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला आता कळलं असेल की तुम्हाला जर समजा डोकंदुखी झाली तर ती आपण मायग्रेनची आहे ते ॲक्च्युली कसं ओळखावं, कळलं तुम्हाला? तर एक काम करा, तुम्हाला जर कधीही डोकंदुखी झाली तर तुम्ही का पटापट का ओळखू शकाल आणि तुम्ही ताबडतोब तुमच्या नजीकच्या ENT सर्जनना दाखवा आणि लवकरात लवकर Migraine मुक्त व्हा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.